बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास.
नमस्कार.
अं, आपल्यासोबत आज बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये वैजापूरच्या महासंग्रामामध्ये चर्चासत्र अं, जे आयोजित केलेलं आहे, त्या चर्चासत्रामध्ये चर्चा करण्यासाठी एकनाथराव अं, जाधव जे आहेत यांचे सहकारी असलेले अं, आवारे पाटील आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं. अं, काय सांगाल, किती दिवसापासून तुम्ही सर्वसाधारण माणूस म्हणून अं, एकनाथराव जाधव यांच्याशी जोडला गेला?
पंधरा वर्षापासून.
त्या अगोदर कुठल्या पक्षामध्ये होता?
शिवसेनेत.
शिवसेनेमध्ये वाणी साहेबांसोबत.
वाणी साहेब.
वाणी साहेबांसोबतचा काही एखादा अनुभव तुम्हाला की?
वाणी साहेबाचं काम ब- चांगलं होतं एकदम असं, पण नंतर जे का काळात हे लोक भेटले ते आणि काही भ्रष्टाचारी लोक त्याच्यात आले. गावा पातळीला, याच्या पातळीला कुठलेच कामं आमच्या गावात झालेले नाही. आणि आमदाराच्या मा- मार्फत कोणी कुठले कामं झाले, हे बोगस काम आहे.
सध्याच्या स्थितीमध्ये अं, प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्याबद्दल म्हणताय का तुम्ही? आणि त्यांचं असं म्हणणं आहे की तीन तीन हजार कोटी रुपये तालुक्यात आणले, अनेक रस्त्यांचा जाळा त्यांनी विणले.
कुठला रस्ता असा गड्डा नाही तिथं सांगा. कुठला रस्ता पहा, अधुरा रस्ता आहे. आज मोजा कुठल्या गावामध्ये अधुरा, कुठलं पाणी पुरवठा येत नाही. त्याच्यात प्रत्येक घरात साडेतीन म्हणजे शंभर कनेक्शन बंद, हे नावं दाखवून बोगस का बिलं निघले.
ग्रामपंचायतची.
हा, पंचायत.
अं, जसं आता आपण सांगितलं की एकनाथराव जाधव यांच्यासोबत तुम्ही पंधरा वर्षापासून काम करताय. एकनाथराव जाधव यांच्याकडे कुठले चांगले गुण आहेत किंवा कुठला चांगला स्वभाव आहे ज्या गोष्टीमुळे मतदार त्यांना मतदान करेल?
जाधव साहेबाचा स्वभाव एकदम चांगला, गरीबगरीबाला काम करणे आणि अ, गरिबासाठी ती झटणारी नेती. आज कुठलाही नेता आज आज नाही त्यांच्यासारखा नेता. आज अ, कोणाच्या समाजसेवा असो, अ, कोणाचं अडचण अ, का कामात ती कामं येत्या कुठले अ, आमच्या गावात जसं त्यांना आत आतापर्यंत भरपूर पैसे दिले. रस्त्याला दिले, शिवगाव रस्त्याला दिले, साबळे वस्तीला दिली, गणपती मंदिराला दिले, महादेव मंदिराला दिले, त्यांच्या खिशातून पैसे दिले. आतापर्यंत कोणताही नेता असा नाही त्यांच्या खिशातून पैसे देणार माणूस, फक्त एकनाथराव जाधव.
अं, काय वाटतं या निवडणुकीत त्यांची काय स्थिती होईल?
ते बिनधास्त निवडून येतील.
पक्षाचं तिकीट त्यांच्याकडे नाही आणि अपक्ष आहेत, तर मग अपक्ष लढाई करणं किंवा अपक्ष लढणं ही फार जिकरीची गोष्ट आहे.
तरी साधारण लोक त्यांच्याबरोबर आहे. आणि जे टक्केवारी लोक आहे ते बाजूला आहे, पण एकनाथराव बरोबर सारे साधारण लोक आहे.
अं, शेवटी जाता जाता महत्वाचा प्रश्न आहे, लाडकी बहीण जी योजना आहे त्या योजनेचा एकनाथराव जाधवांना फायदा होईल असं तुम्हाला वाटतं का?
शंभर टक्के फायदा होईल, कारण ती लाडकी बहीण एकनाथरावनं बी प्रयत्न भरपूर केले. त्यांच्या शिवरमधून आम्ही आम्ही स्वतः लाडकी बहिणीसाठी फॉर्म भरली, त्यांच्या मार्फतच फॉर्म भरली, त्यांना जाऊन दिले, आम्ही स्वतः भरली. गावा गाव पातळीपर्यंत गेलो, प्रत्येक अ, बहिणीला मी फॉर्म भरून दिला. यानं तर एक त्यांचा एकही कार्यकर्ता गावामध्ये फॉर्म घेऊन फिरला नाही.
अच्छा.
आम्हीच होतो भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सगळेच.
किती महिलांना इथं अ, लाडकी बहीण योजनेचे जे विषय आहेत, किती बहिणींना त्याचा फायदा झाला असेल इथं
ज क- कमी जास्त नव्वद टक्के महिलाला फायदा झाला असेल, राहिले दहा पाच टक्के बाहेर राहिले असेल, म म- बहिणी राहिले असेल, त्यांचा फायदा होणार आहे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत एकनाथ जाधव यांचे अ, सहकारी असलेले अ, आवारे पाटील होते आणि त्यांनी सांगितलंय की एकनाथराव जाधव यांनी केलेली कामं आणि यासोबतच जनतेप्रती जनतेमध्ये असलेला त्यांचा सहवास त्यांच्यासाठी अ, जो विधानसभेचा हा महासंग्राम आहे निश्चितच फायदेशीर ठरेल असं त्यांनी मत म- मांडलेलं आहे. आवारे पाटील यांनी मांडलेल्या मतांबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.